मित्रांनो, नवरा माझा नवसाचा दोनला रिलीज होऊन एक आठवडा पूर्ण झालेला आहे आणि ह्या फिल्मची कमाई सिनेमा हॉलमध्ये तुफान सुरू आहे. तर याच सक्सेसमुळे नवरा माझा नवसाचा तिसरा भाग येण्याचे खूप चान्सेस आहे. तर भाग तीनची स्टोरी काय असू शकते, चला बघूयात. सर्वप्रथम नवरा माझा नवसाचा दोनने आतापर्यंत टोटली अकरा करोडची कमाई केली आहे आणि ही फिल्म दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात जास्त कमाई करणारी तिसरी मराठी फिल्म आहे. तर नवरा माझा नवसाचा दोनची एंडिंग पण अशी नव्हती जी तिसऱ्या पार्टला हिंट देईल आणि त्याबरोबरच भाग दोनचे काही पात्र जसे अशोक मामाबद्दल भाग तीनमध्ये फोकस केला तर ते खूप छान होईल, कारण पार्ट वनमध्ये अशोक मामाची लव्ह स्टोरी बिजली किशोरी शहाणे सोबत होती आणि त्यामुळे यावेळेसचा नवस अशोक मामाच्या फॅमिलीमधून झाला तर ते योग्य होईल. आणि भाग तीनमध्ये वॅकी म्हणजेच Sachin सरचे पप्पा नवशा बाबाबद्दल थोडी माहिती जर मिळाली तर ते बेस्ट राहील. त्यामुळे नवरा माझा नवसाचा भाग तीनमध्ये नवशा बाबाचा पहिला नवस पूर्वी त्याने कशा प्रकारे फेडला होता, त्यांना काय अडचणी आल्या, कारण पूर्वी फारशा बस किंवा ट्रेन नव्हत्या, त्यामुळे बैलगाडीने किंवा जशी एकादशीला पायी यात्रा जाते तर हा प्रवास भाग तीन मध्ये बघण्यात खूप मजा येईल आणि हे भाग दोन पेक्षा काहीतरी नवीन होईल, कारण भाग दोन पहिल्याच पार्टचा कॉपी वाटतो. तर नवरा माझा नवसाचा भाग तीनचा प्रवास बस किंवा ट्रेनने न करता दे धक्कासारखा टमटमने केला तर ते सुद्धा बघण्यात मजा येईल. आपल्याला काय वाटते, नवरा माझा नवसाचा भाग तीन येईल का? कमेंट करा आणि हो, अशाच तुफान मराठी कंटेंटसाठी सबस्क्राईब करा.